बघा किती सुंदर कलर आहे हा. प्लस सिरोस्की इथे दिलेली आहे बघा. भरीव अशी ही डिझाईन असणार आहे. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आजची जी आपली रेंज कलेक्शन असणार आहे, स्पेशल दशेऱ्यासाठी भरपूर असं कलेक्शन आलेलं आहे. पार्टीवेअर सुद्धा आलेला आहे आणि नेहमी आपल्याला सर्वात जास्त चालणारा पैठणा त्यामध्ये सुद्धा आलेला आहे. सिरोस्की मध्ये पैठणी आहे, ट्रेंडिंग असणारी आहे. रेंज असणार आहे 1200 रुपये. सात सात कलरची मॅचिंग. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्या आधी चॅनल नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येत राहणार आणि भरपूर असे ऑफर्स येतात आपल्या साड्यांचे, ते सुद्धा त्याचे सुद्धा तुम्हाला सीझनला कोणत्या सणा त्योहाराला कोणती साडी चालते याच्या सुद्धा तुम्हाला अपडेट्स येणार.
आणि कोणत्या
तर चला आहे, नेहमी स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे.
करायची व्हिडिओला
जी पण साडी तुम्हाला हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला कलर बघू शकता, लय भारी कलर असणार आहे कॉम्बिनेशन.
पाठवू
आणि सर्व मी नेहमी सांगते, येलो कलरने एक स्किन टोन फेअर असतो, एक स्किन आपली नेहमी एक टोन फेअर दिसतो आपण येलो कलर घातले. आणि कॉम्बिनेशन जर बघाल तर बघा किती सुंदर कलर आहे हा. प्लस सिरोस्की इथे दिलेली आहे बघा, मोराची डिझाईन असणार आहे. आणि येलो कलर वर ग्रीन कलर नेहमी उठून दिसतो. येलो ग्रीन किंवा येलो राणीचं कॉम्बिनेशन नेहमी खूप छान दिसतो. सहा कलरची मॅचिंग असणार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला एक पीस मी ओपन करून दाखवते. पीस बघा किती भारी असणार. बघा इथे पूर्ण मोराची डिझाईन प्लस त्यावर सिरोस्की दिलेली आहे. मोराची इतकं सुंदर डिझाईन दिलेली आहे आणि मुनिया बॉर्डर दिलेली आहे. कोणी जिजाऊ बॉर्डर म्हणतात, मुनिया बॉर्डर म्हणतात साडीवर. तर चला एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते आहे. सर्वच कलर खूप सुंदर असणार आहेत साड्यांचे. सहा कलरची मॅचिंग ही असणार आहे. पदर बघा किती सुंदर पदर आहे. पदराला पूर्ण जाळ, मुनिया बॉर्डरची डिझाईन इथे दिलेली आहे मिक्स मध्ये. पदर बघा किती सुंदर भरीव आहे आणि पूर्ण सिरोस्की इथे बघा, मोराची तर डिझाईन दिलेलीच आहे पण पूर्ण सिरोस्की बघा. आणि कपडा क्वालिटी शाईन इथे बघा, एकदम न्यू व्हेरायटी आलेली आहे ही. डिझाईन तरी बघा पदराची किती सुंदर मोठे काठ दिलेले आहेत.
बघा इथे काठी काय
एक एक साडी मी आज तुम्हाला खूप सुंदर अशी ओपन करून आणि पूर्ण क्वालिटी समजणार, कारण क्वालिटी खरंच या साड्यांची खूप सुंदर आहे. आणि शोरूम प्राइस कमीत कमी याची 1700 ते 1800 ची रेंज असणार आहे. साडी आहे बघा, पदर तरी किती भारी दिसतोय याचा. हाईट हेल्थ ज्यांची जास्ती असेल त्यांना फुल साईज बसणार आहे ही. कापड सुद्धा याचा एकदम मौसूद येणार आहे. आणि कॉम्बिनेशन बघा किती लय भारीच आहे हे. मुनिया पैठणची पण इथे बॉर्डर दिलेली आहे बघा इथे समोर. सर्वच कलर ऑलमोस्ट खूप सुंदर असणार आहेत साडींचे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे हा.
सर्व साड्या जे येणार ते अशाच पॅटर्नच्या येणार. मोराची डिझाईन इथे सुद्धा दिलेली आहे बघा. बॉर्डर लुक खूप सुंदर आहे. खाली मोठी बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, तुम्ही खुला पदर ठेवू शकता, प्लेट्स करू शकता. बॉर्डर सुद्धा बघा, बॉर्डर लुक आणि पूर्ण सिरोस्किनी याला काम केलेलं आहे मीनाकारी. आणि ब्लाऊजचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर दिलेलं आहे बघा. इथे बॉर्डर दिलेली आहे मुनिया बॉर्डरची. मी पूर्ण ओपन करून दाखवले तुम्हाला काठ, त्याचे सिरोस्की किती असणार आहे, वर्क किती असणार आहे, मीनाकरीचं काम किती, ओपन टू ओपन पूर्ण. आणि जरी जर कोणाचं म्हणणं असते की ताई रुतणारी आहे का, तर रुतणारी ही जरी नाहीये बघा. खूप सुंदर सॉफ्ट आतमधून केलेली आहे. कलर सुद्धा खूप सुंदर. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये बहुतेक रेड वगैरे दिसू शकतो, पण अबोली कलर असणार आहे हा. आणि अबोली कलरवर ग्रीन कलरचे मॅचिंग असणार आहे. शाईन इथे बघता किती सुंदर उठून दिसत आहे. एक पीस ओपन केलेला आपण, त्यामुळे आता पूर्ण पीस मी ओपन नाही करणार, फक्त कलर्स दाखवून देते. सेम असणार आहे मॅचिंग, फक्त अबोली व्हिडिओमध्ये राणी रेड दिसू शकतो तुम्हाला, पण अबोली कलर आहे खूप सुंदर डार्क. त्यानंतर most demanding colour petroleum blue colour असणार आहे हा आपला. याची मॅचिंग सुद्धा खूप सुंदर असणार आहे. कोणी चिंतामणी, कोणी पेट्रोलियम ब्लू कलर म्हणतात याला. शाईन इथे बघता किती सुंदर येणार आहे. राणी कलरची याच्यामध्ये मॅचिंग असणार आहे, राणी कलरचा ब्लाऊज. त्यानंतर ग्रीन कलर, ग्रीन सुद्धा कलर बघा किती सुंदर, लय भारी कलर आहे हा सुद्धा. आणि सिरोस्की आल्यामुळे साडी तुमची पार्टी वेअर सुद्धा होणार, म्हणजे 2000ची साडी नक्की दिसणार आहे तुमची. असणार आहे आपला मोरपंखी कलर असणार आहे आपला. चिंतामणी कलर सुद्धा म्हणतात सॉरी याला. खूप सुंदर, याला सुद्धा राणी कलरची मॅचिंग असणार आहे. पूर्ण वर्क भरीव येणार आणि मुनियाची बॉर्डर दिलेली आहे. ब्लाऊजला सुद्धा मुनियाची बॉर्डर दिलेली आहे. चिंतामणी कलर, इथे हा राणी कलर येणार आणि हा सुद्धा कलर बघता अप्रतिम भारी दिसणारा कलर्स आहे. काठ बघायचे किती सुंदर दिलेले आहेत. छान मोराची डिझाईन दिलेली आहे. ऑल ओव्हर लास्ट पर्यंत बुट्टे भरीव आहेत. कलर बघा किती भारी दिसणारा गोड कलर आहे. पदरची मॅचिंग पण यांना खूप सुंदर दिली आहे. ब्लाऊज यातला या कलरचा येणार. डिझाईन इथे मोराची दिलेली आहे मधात. तर चला आजचा कलेक्शन पैठणीचा हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा साडीचा कलेक्शन घेऊन तुमच्या समोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.